ಯಾಕ?
ಆಟ ಆಡಲ್ಲ ಬಂದಾರ.
ಇಲ್ಲ ನಾ.
ಲೈಕ್ ಕरा.
ಹ್ಮ್ ಯಾಕ? ಕಚರ ಪೇಟೆ ಹಾಕಿ ಹೇಳು ಜಾನು. ಏಯ್ ಸೊಕ್ಕಲ್ಲ ಹೇಳ ನಿನಗ. ಚುಕ್ನ ಡೋಳಾची रात पाय.
ಮಮ್ಮಿ ಪಪ್ಪನ್ ಕಾಣುತ್ತದು.
Like done, thank you. Sharad Buwa, Nandapur, Maharashtra. Hello, hi Anil Dada. Hello Sharad. Ramakrishna Hari. Anil दादा, झालं का जेवण? हॅलो. हाय तो. हॅलो.
हॅलो.
रामकृष्ण हरी. अनिल दादा, झाले का जेवण? अनिल दादा, जेवण झाले का? हाय हाय बाबू. मुंबई. गुड. काय गुड? हॅलो. स्वयंपाक झाला का सोलापूरकर? हो, झाला स्वयंपाक. हाय, जय मल्हार. हाय पाटील दादा. ज्योतिताई, माझ्यासोबत बोलायला सांगा ना. कोणाला अनिल दादा? कोणाला सांगू? ताई, जेवण झाले का? नाही, अजून बाकी आहे माझं जेवण. आता करायचं आहे जेवण, आता करेन. झोप येत का? हो. अगं बाळाला हो का? ए बाळा, बाळा, इकडे ये रे बाळा, तू बोल म्हणे, ये बाळा, <laughs> ये रे इकडे ये. मला मामा बोलायला सांग. हा, ते सांगते.
काय झालंय?
मामा बोल. अनिल मामा, हाय कर म्हण.
आणि हाय करा.
हाय हाय म्हण की. अनिल मामा, हाय. जेवण झालं का?
आणि हाय, जेवण झाला का?
जे <laughs> यार तो इल्बा लाईक करा. लाईव्हला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> बाळाला, बाळाला, बाळाला. <laughs> हो ना, इकडे ये. <laughs> मामी काय करत आहे अनिल मामा म्हण.
मम्मी काय करताय मामा?
<laughs> अरे मुलांना तुम्ही कसे अरे मुलांना तुम्ही कसे आहात? चे जेवण बाकी आहे आमचं जेवण अजून, जेवतो आम्ही आता. मामी घरी आहे बाबू.
मम्मी घरी आहे.
<laughs>
जेवण झालं का?
घरी कधी जाता?
कधी कधी जाता?
मामा,
मामा,
अनिल मामा, पोरगी आहे का तुमचं?
आणि मामा.
मी दुकानात आहे
हॅलो. अनिल मामा,
पोरगी पोरगी आहे का अनिल मामा तुमचे?
ए अनिल मामा, अनिल,
आणि
अनिल मामा.
पोरगी आहे का तुमचा विचार?
पोरगी.
अनिल दादा, आमच्या घरात पण एक जण आहे बर का. माझं धीराचं नाव पण अनिलच आहे. म्हणजे माझ्या मामाचा मुलगाचा अनिल आहे, म्हणजे ह्याचा काका होतो त्यो, त्याचं पण नाव अनिलच आहे. ज्योतिताई, आई शपथ, मी तुझ्याकडे नक्की येणार. हो ना, या. दम दम याನ ನೋಡೋಣ ನೋಡು. ಇರ್ಲಿ ಬಿಡು, ಮತ್ತ ತೊಳಗ ತೆಕ್ಕಿನ್ ತಗೋ ಆದ್ರ ನೀ जावई बापा. हो ना अनिल दादा. हाय ज्योती, हाय महेश दादा.
अनिल दादा,
अनिल मामा, तुमची पोरगी देणार का मला?
अनिल मामा.
देणार का मला? देणार का मला? त्यांना लाजायला रे बाबा. का रे नालायका. लाईक करा, लाईक. हाय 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 हाय. हो ना, त्यासाठी विचारत आहे ना, मुलगी आहे का? गप बस गा, खाली बस, खाली बस, खाली बस. काय बोलतो काय नाही, तो बोलतो तसच. हो, देणार की. ए बघ, तुला अनिल मामा पोरगी देते म्हण, पोरगी देत म्हण अनिल मामा तुला बायको. ए, उठ, उठून सांग पाहिजे. ये हा पाहिजे म्हणा. पाहिजे. तो पाहिजे. या अनिल दादा, तुझ्या पोरगीला पाठव आमच्या घरी आता.
माझी मुलगी करतो का विचार त्याला, दिसायला छान आहे. हो का महादेव दादा? आधी होऊ दे मग देतो. आम्हाला आताच पाहिजे, सांग, आताच पाहिजे आम्हाला. छान बोल, छान बोल. आता पाहिजे आम्हाला, आता पाहिजे. हो दीदी, लाईव्ह वर लग्न जमलं. आमच्याकडे पोरगी शोधून शोधून भेटत नाही. ओ दीदी, बोला ना मस्ती. पण तुम्हाला बघून मी पागल होईल. ए जारी इथून महादेव. तुम्ही किती वेळा असता? तीन वेळा, तीन तास. सकाळी एक तास, दुपारी एक तास, संध्याकाळी एक तास. गेला बाबा अनिल दादा पळून. पोरगी द्यावं लागतं म्हणून पळून गेला तुमचा मामा. गेले. मी लाईक केलं, thank you. आता काय ऑनलाईन आहे? हो ना, ऑनलाईन वरती सगळं गेम समाप्त. जाऊन बघायचंच गरज नाही.
कुठे आहे आई मामा? आई मामा कुठे आहे?
ह्या किती आहे अनिल मामा लाईव्ह मध्ये.
कुठे आहे?
हो दे की त्याला पागल, पाठवू त्याला हॉस्पिटल मध्ये.
आई मामा, पडगी पाहिजे, पडगी.
बर पाटील दादा, पाठव त्याला हॉस्पिटलला आता, पागलखान्याला. मराठी कमेंट करा. तुम्हाला पाहून आम्ही पागल झालो आहे. आता आमचं कसं? हा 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 हा. ए श्री गेला अनिल मामा पळून, पोरगी द्यावं लागतं. बापरे.
कुठे आहे मामा?
अगं हो का?
कुठे कुठे इथे इथे.
हा, ते ए अनिल दादा, तुझी डीपी बरोबर ओळखलं बघ श्री. तुझी डीपी ना बरोबर ओळखलं माझं श्री.
इले
त्यानं स्वतःहून सांगितला. हे आहे ना अनिल मामा म्हणून बोट लावायलाय तुझ्या डीपीला.
हे काय? हे कोण आहे?
अनिल मामा तुझे सा- ससुर ससुर तेरा.
खांसीला खांसीला कुठे आहे?
अग तिथं
खांसी अंडे वंडे म्हणे ही.
मनी बनिला. आज खूप हसलो आहे हो.
सासू मामा.
जाऊन ना वहिनीला सांगा असं असं लाईव्ह मध्ये घडलं म्हणून. तुम्ही इतक्या सुंदर दिसण्यासाठी कोणती पावडर लावता? मी ना कॉल काय सांगू आता.
आणि मामा येत आहे.
हम्म.
दोन आणि मामा टू आहे.
हम्म.
आणि मामाचं पोरगी.
लय
मामा मामा मामा.
चॉकलेट हक तुला कॅडबरी पाठवलं बघ अनिल मामानं. हक अनिल मामाच पोरगी म्हणे. मी तर लय हसलं बाबा आज. अनिल मामाच पोरगी. तुझी पोरं माझ्या पोरीसाठी खुश झाली आहे. पण तुला पोरगी आहे का नाही कोणाला माहिती आहे अनिल दादा? पण तुम्हाला ना पोरगी आहे का नाही आम्हाला तर नाही माहिती. आम्ही तर सहज बोललो चेष्टानी. <laughs> गप रे. तुमचा हसण्याचा राज. मला ना सुन येणारी आहे आता म्हणून हसत आहे. <laughs> सून येणार आहे मला सून.
आणि मामाचं पोरगी.
<laughs> नाही ग ताई, माझी आता लग्न आहे. हो ना.
देखो मम्मी, देखो.
या.
देखो मम्मी, देखो मम्मी.
बर अनिल दादा. हम्म. हो. हाय का? हाय विशाल दा. बच्चे के
दादा कुठे आहे?
क्या देख लू बच्चे के सर पर?
पप्पा, मम्मी, तुझं पोरगी कुठे आहे?
दहा नंबर लाईक, thank you. चलवे चलवे तेरे जलवे. मी नंतर येतो, कस्टमर चालू आहे. ओके अनिल दादा. आमचं लग्न झाले आहे पण बायको हसमुख नाही. मग आम्ही काय करावं दादा, तुमच्या बायको हसमुख नाही तर. बच्चे के सर पे छोटा सा कुत्ता पोस्टर है वो. पोस्टर आहे. हाय, चहा पाणी झालंय का? हो. बाय शिव. <laughs> शिव नाही त्याचं ना, त्याचं नाव श्री आहे. श्री, श्री आहे अनिल दादा त्याचं नाव. हॅलो. अरे सर के तेरे को ना ब्लॉक करना अच्छा लग रहा है मुझे तो. हम्म, चलो श्रिया नाही, श्री, श्री आहे श्री. बाय श्री. श्री गेला तिकडं. <laughs> बाय कर, बाय कर लवकर. बाय अनिल मामा.
Bye.
<laughs>
Waduh, waduh, जोडी. Waduh, waduh, जोडी.
चलो बाय बाय सबको, bye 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 Bye.
Bye. Bye. Bye. ಆಯ್ತು.
हम्म.
ನಾವು.